आपल्या शरीरामधलं सहावं चक्र आहे ते आहे आज्ञाचक्र. त्याचं स्थान आहे दोन भुवयांच्या मध्ये आणि ते आपण म्हणू शकतो की ते विज्ञानमय कोशाशी संबंधित आहे. जसं पंचकोशांनी हे शरीर तयार झालेलं आहे. पहिला कोश आहे आपला अन्नमय कोश. ज्या प्रकारचं आपण अन्न घेतो त्याद्वारे आपल्याला ही आपली जी फिजिकल बॉडी आहे ती दिसते आपल्यासमोर. आणि ज्या प्रकारचं अन्नग्रहण आपण करतो त्याद्वारे आपला तयार होतो मनोमय कोश, आपलं मन तयार होतं. नाही, सॉरी, फर्स्ट आपला आहे अन्नमय कोश आणि मग आहे प्राणमय कोश. म्हणजे जे विविध प्रकारचे प्राण आहेत, जसे आधी आपण सांगितले की विविध प्रकारचे प्राणवायू जे आपल्या शरीरात कार्यरत आहेत, जसं आपण अन्न घेतो त्याप्रमाणे ते प्राण त्याच्याप्रमाणे असतात. आणि मग ते विविध प्रकारचे वायू जे काम करत असतात आणि कमी अधिक प्रमाणात ते वायू जसे आपल्या शरीरामध्ये वाहतात त्याद्वारे आपला तयार होतो मनोमय कोश. म्हणजे आपलं मन खूप चंचल आहे. आपण आत्ता पण ह्या क्षणाला आपण कुठून वेगळीकडे पण जाऊ शकतो किंवा मनाला शांत किंवा आवर घालणं खूप गरजेचं आहे. तो आहे आपला मनोमय कोश. आणि मग त्याच्यावर आहे तो विज्ञानमय कोश. आणि या विज्ञानमय कोशचा संबंध आहे आपल्या आज्ञाचक्राशी. आता विज्ञानमय कोश म्हणजे काय? एखादी कृती घडणार असेल किंवा घडली की तिच्यावर कसं रिॲक्ट करायचं, म्हणजे आपली चेतासंस्था की त्याच्याद्वारे पुढची ॲक्शन काय घ्यायची आहे. मग तुमच्या हाताद्वारे घ्यायची, डोळ्याद्वारे घ्यायची का तुमच्या काना म्हणजे बाकीच्या कुठल्या अवयवाद्वारे तुम्ही ती कृती करायची आहे, हे ठरतं हे विज्ञानमय कोशाद्वारे. आणि विज्ञानमय कोश हा खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा आहे. कारण बघा, आपला जन्म झाल्यापासून आत्तापर्यंत जर तुम्ही विचार केला तर भरपूर विविध क्षेत्रामधले विविध आपण म्हणू शकतो ज्ञान आपल्याला आहे. मी तर म्हणते की प्रत्येकजण खूप हुशार आहे. प्रत्येकाला त्याचा त्याचा त्याने जो अभ्यास केला असेल, म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगवेगळ्या घटना त्यांनी बघितलेल्या आहेत आणि त्याचा विज्ञानमय कोश खूप मोठा झालेला आहे. आणि अजूनही आपलं म्हणजे विज्ञानमय कोश हा संपतच नाही. बघा, परमेश्वराने आपल्याला छान तीक्ष्ण बुद्धिमत्ता दिली आहे. त्या बुद्धिमत्तेद्वारे आपण अजून नॉलेज शिकतोच आहे आपण. मी पण अजून याच्यात परिपूर्ण नाही आहे. मलाही रेकी जरी मी 25 वर्ष झाले तरी मी अजून शिकतीच.
मला सॅटिस्फाय वाटतच नाही आहे. मला असं वाटतं की अरे आपल्यातले मास्टरही खूप छान सांगतायत, जसे जोशी आहेत, जोशी सर, त्यांच्याकडनं मला अजून वेगळी माहिती मिळते. हस्तमुद्रा हे पण एक वेगळ्या प्रकारचं विज्ञान आहे, योग वेगळ्या प्रकारचं विज्ञान आहे. मग जशी मास्टर स्नेहल आहे, तिला आहे ॲक्युप्रेशरचं नॉलेज, तिच्याकडे आज वेगळा विज्ञानमय कोश आहे. तर हा विज्ञानमय कोश हा अखंडितपणे तुम्हाला भरभरून देणारा आहे. आणि ह्या विज्ञानमय कोशाचा संबंध आहे तुमच्या आज्ञाचक्राशी. तर आज्ञाचक्र हे पवित्र आत्म्याचे स्थान आहे. आपल्याला माहिती आहे की ह्या जन्मामध्ये आपल्याला मनुष्य योनी मिळालेली आहे आणि ही इतकी हुशार योनी आहे की ह्या योनीमध्येच आपल्याला लक्षात येतं आहे की काय कर्म करायला पाहिजे, कुठलं आणि कुठल्या वेळेला ते करायला पाहिजे. तर ते आपल्याला ह्या मनुष्य योनीमध्ये लक्षात येतं आहे. पण आपण माहिती आहे की हे शरीर आपलं नश्वर आहे, पण आत्मा आपला चिरंजीवी आहे. तर आत्मा एक एक योनी धारण करत असतो, म्हणजे त्या आत्म्याला मरण नाही आहे. तर ह्या पवित्र आत्म्याचा संबंध आहे आपल्या आज्ञाचक्राशी. आणि त्याचबरोबर पवित्र आत्मा आणि अजून आज्ञाचक्राचं स्थान आहे ते आपल्या गुरूंशी संबंधित आहे. मग आपले सगळे रेकीचे grand master doctor Mikao Usui, doctor Chizuru Hayashi, madam Hawayo Takata, Kathleen Milner, Gail Axelrod, वासंतीताई, बघा त्यांचा विज्ञानमय कोश खूप छान होता. त्याद्वारे आपल्याला रेकीचं नॉलेज आपल्यापर्यंत पोहोचलं. आणि मग आपली आध्यात्मिक गुरु दत्तगुरू माऊली, त्यांची कृपा आपल्यावर आहे म्हणून आपण ह्या मार्गात आलेलो आहोत. आणि आपला जन्म झाल्यानंतरचे आपले पहिले गुरु म्हणजे आपले आई-वडील. तर त्या आई-वडिलांचे आशीर्वाद आपल्यावर आहेत म्हणून पण आपल्याकडनं चांगली कर्म घडत आहेत आणि ह्या मार्गात आपण आलेलो आहोत. तर असं आहे आपल्या आज्ञाचक्र. आणि आज्ञाचक्र असं म्हणतात की इंट्युशनचं पण स्थान आहे, म्हणजे आपल्याद्वारे दुसऱ्यांचं कल्याण व्हावं हे जास्तीत जास्त दृढ व्हायला लागतात हे विचार जेव्हा आपलं आज्ञाचक्र म्हणजे त्याला म्हणतो आपण थर्ड I चक्र आपलं खूप छान काम करायला लागतं. तर जसं मी म्हटलं की ह्या पवित्र योनीद्वारे आपण जेव्हा दुसऱ्यांचा भल्याचा विचार करत असतो त्याद्वारे आपलं आज्ञाचक्र जास्तीत जास्त काम करायला लागतं. आणि भविष्यातले विचार म्हणजे आपण म्हणू शकतो की बघा आपण मी सांगते की ध्यानामध्ये डोळे बंद करून तुम्ही तुमच्या आईवडिलांना बघा, तुमच्या आध्यात्मिक गुरूंना बघा, तर तशीच्या तशी आपल्यासमोर यायला लागतात ती लोक आणि आपण त्यांना नमस्कार करतो आणि मग पुढे आपलं ध्यान सुरू असतो आणि आज्ञाचक्राचे आपण आभार मानतो. आणि इथे कार्यरत असलेली ग्रंथी म्हणजे आपण जिथे कुंकू लावतो तिथे आहे मटारच्या दाण्या एवढी एक ग्रंथी. मग तिथे जेव्हा आपण कुंकू लावतो तेव्हा त्या ग्रंथीला चालना मिळते आणि इंट्युशन्स आपले जास्त वाढतात, अनुभूती यायला लागते आपल्याला आणि त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की आपलं आज्ञाचक्र खूप छान काम करत आहे. तर तिथे आपण देत असतो, आत्ता एवढ्यात नाही घेतलं पण आपण तिथे सर्क्युलर मोशन देतो. म्हणजे आपण जेव्हा इथे कुंकू लावतो तर तिथे आपण सर्क्युलर मोशन देतो, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. हे सकाळी एकदाच आपण देतो, त्याच्यानंतर आपण जास्त वेळा करत नाही हे, कारण त्याच्याने तिथल्या ग्रंथीला चालना मिळते. आणि बऱ्याच दिवसात आपण घेतलं नाही ब्रह्ममुहूर्तावर, पण नक्की घेऊया आपण. तर तिथल्या ग्रंथीला आपण चालना देतो आणि ही ग्रंथी आहे खूप महत्त्वाची. तर ह्या ग्रंथीला जेव्हा आपण चालना देतो तेव्हा थोडक्यात आपण आपल्या शरीरातलं जे घड्याळ आहे ते फिक्स करतो. म्हणजे आपल्या शरीराला बघा कुठल्या वेळेला झोपायचं आहे, कधी खायला पाहिजे, कधी उठायला पाहिजे, कधी कुठली क्रिया करायला पाहिजे, हे सगळं गणित आपल्या शरीरामध्ये आहे. आता आपण सवय लावून घेतली की ते आपण मोबाईलमध्ये सेट करतो, किंवा तुम्ही जर ह्या ग्रंथीला चालना दिली तर तुम्हाला लक्षात येईल की अरे मी वेळेमध्ये झोपली आहे, वेळेत उठली आहे. आणि मी जसं म्हटलं की मास्टर्स बघा हे स्थान आहे ते आपल्या गुरूंचं स्थान आहे. जेव्हा आपण ह्या ग्रंथीला चालना देतो तेव्हा ते गुरु आपल्याला बरोबर वेकअप कॉल देतात. म्हणजे आपल्यातले नवीन शिकलेले सगळे सांगतात की हो आम्ही ताई उठून बसलो 3:30-4ला. तर त्या आज्ञाचक्राद्वारे तुमच्या ग्रंथीला तुम्ही चालना दिलेली आहे, म्हणजे आज्ञाचक्राला तुम्ही चालना दिली आणि त्याद्वारे तुमच्या शरीरानेच तुम्हाला उठवलं आहे. म्हणून आपण त्याला म्हणतो की वेकअप कॉल, आणि मग आपण रेकी घेतो. तर इतके छान हे असं आज्ञाचक्र आहे ज्याला आपण म्हणू शकतो की शिवशक्ती म्हणजे त्यांचा तिसरा डोळा. असं म्हणतात की जेव्हा शंकरदेव तिसरा डोळा उघडतात तेव्हा विनाश व्हायला लागतो.
तर आता विनाश म्हणजे कुठल्या प्रकारचा आपण तेही थोडंसं बघूया की आपल्याला काहीतरी विचित्र घटना ऐकायला येतात किंवा बघा अशा आपण बघतो बातम्या वगैरे, तर आपण असं म्हणतो की अरे हे असं का घडतंय, असं नको व्हायला पाहिजे. किंवा आपण म्हणतो भूकंप होतात, ज्वालामुखी, किंवा आपण बघतो की पाऊस कुठे खूप पडतोय, जसं आत्ता आपण बघतोय की नॉर्थ साईडला खूप पाऊस आहे, केदारनाथ त्या साईडला खूप पाऊस आहे, तर हे असं का घडतंय? तर हे आहे म्हणजे थोडक्यात विनाश. एकदम सृष्टी सगळी विनाश होईल का? तर नाही, हळूहळू त्या सृष्टीचा विनाश होईल काही ठराविक, आणि मग हळूहळू संगमयुगात आपण आहोत तर ते आपण मग पुढच्या सतयुगामध्ये आपण जाणार आहोत. तर खूप महत्त्वाचं चक्र असलेलं हे आज्ञाचक्र, आणि ज्याच्यातनं तुम्हाला इंट्युशन्स होतात. इंट्युशन्स म्हणजे आपल्याला काही गोष्टी आपल्याला आधीच कळायला लागतात, त्याला म्हणतात इंट्युशन्स. इंग्लिश शब्द येतो, एक्झॅक्टली मला मराठीत त्याला सांगता नाही येणार. तर असे इंट्युशन्स माझ्या अनुभवामध्ये मी सांगितलं आहे. जेव्हा मी हा करोनाचा काळ येणार होता त्याच्या अगोदर मला स्वामींनी तशी त्यांची अनुभूती दिली होती मला स्वामींनी, आणि ते माझ्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे की जेव्हा मार्चमध्ये लॉकडाऊन पडलं होतं महामारीमुळे, त्याच्या जानेवारीमध्ये सकाळी पहाटे मला पहाटेचं आपण उठून जेव्हा परत झोपतो त्यावेळेस त्या झोपेत मला स्वामींनी म्हणजे मला ते स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात मला स्वामींनी कुठेतरी दाखवून दिलं की खूप कार्य करायचं आहे पुढे. तो मी टाकलेला आहे अनुभव, तो नक्की तुम्ही ऐकाल. आणि अशी अनुभूती अजूनही मला वेगवेगळ्या ठिकाणी मला असं कुठेतरी जाणवतं की त्या स्थानावर जायला नको, काहीतरी वेगळं व्हायब्रेशन्स असतात आणि आपोआप मी जात नाही त्या, म्हणजे ठरलेलं असतं आणि मी जात नाही. तर ही आपल्याला इंट्युशन्स व्हायला लागतात जेव्हा तुम्ही रेकीची सातत्याने साधना करता, किंवा तुम्हाला काही गोष्टी स्वप्नाद्वारे व्हायला लागतात, स्वप्नामधनं त्या गोष्टीची अनुभूती यायला लागते. तर आपल्यामध्ये स्नेहल आहे, तिला अशा बऱ्याचशा गोष्टींची म्हणजे अनुभव यायला लागलेले आहेत. म्हणजे जवळपास 5-6 महिन्यापासून ती आहे, म्हणजे या रेकी परिवारामध्ये 7-8 महिने झाले असतील बहुधा स्नेहलला. आणि बऱ्याचदा ती माझ्याशी शेअरिंग करत असते, सांगत असते, आणि त्याद्वारे तिला जाणवतं की तिचं आज्ञाचक्र खूप सक्षम होतं आहे.
तर आज्ञाचक्रातलाच अनुभव, जसं तुझी मास्टर स्नेहल तुझी बहीण तू सांगितलं की जे काही अनुभव तुला आले, तर तुला वाटलं तर तू सांग, म्हणजे यांना ते क्लिअर होईल की आज्ञाचक्र कसे काम करतात, तर ते तू सांगू शकतेस.
शॉर्टमध्ये सांगा.
थोडीशी तू सुरुवात कर तुझं, तुला, कारण तुला ते पूर्ण जाणवलं म्हणून मी म्हटलं की तू सांग. मे बी मला थोडंसं ते आठवणार नाही, तर तू तुझा अनुभव सांग.
नाही, तुम्ही शॉर्टमध्ये सांगा तो जरा. परत कनेक्ट व्हायला होतं ना, म्हणून मी तो जरा टाळते.
ओके ओके, ठीक आहे, काही हरकत नाही आहे. त्या गोष्टीचा त्रास होणार असेल तर आपण ते नको आत्ता घ्यायला पाहिजे. तर अगदी शॉर्टमध्ये मी सांगते की तिची एक माम्या बहीण आणि तरुण अशी आणि छान त्यांना 2 मुलं वगैरे, आणि त्या अशा अकाली त्या गेल्या म्हणजे देवाघरी. तर त्यावेळेस हिचं कनेक्शन होतं मास्टर स्नेहलचं तिच्याशी खूप, आणि ती तिला स्वप्नात आली आणि तिने काहीतरी म्हणजे स्वामी वगैरे दिसले वगैरे. आणि मला असं वाटतंय की जेव्हा ती स्वप्नात आली आणि हिला असं वाटलं की अरे ती तिच्याशी कनेक्ट होतीये, म्हणजे त्या तिच्या मामे बहिणीशी ती कनेक्ट झाली. आणि त्याद्वारे मला असं वाटतं तुमच्या गावामध्ये काहीतरी स्वामींच्या पादुका येणार होत्या किंवा काय, तर ती सेवा स्वामींची, ती स्वामी भक्त प्रचंड तिची मामे बहीण स्नेहलची, आणि तिच्याकडनं ती सेवा काहीतरी राहून गेली असेल किंवा पूर्ण ती स्वतः स्वामी भक्त असल्यामुळे हिच्याकडनं ती करून घ्यायची असेल सेवा, म्हणून हिच्या स्वप्नात ती आली. आणि मग स्नेहल असं वाटलं तिला स्वामी वगैरे दिसले आणि ती स्वप्नात आल्यानंतर हिच्या डोळ्यातनं कंटिन्यू पाणी होतं, स्नेहलच्या डोळ्यातनं. आणि तिने मला सांगितलं की ताई माझ्या डोळ्यातनं कंटिन्यू पाणी येतंय, मी त्या मामे बहिणीशी कनेक्ट झाले माझ्या. आणि मी तिला म्हटलं, ती म्हणे मी तिला रेकी देऊ का, तर मी म्हटलं द्यायला काही हरकत नाही, तू चांगल्या ह्याच्याने तिला रेकी दे की तुझं जे काही राहिलेली असेल स्वामींची सेवा वगैरे मी नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. आणि तिच्या डोळ्यातनं कंटिन्यू पाणी येत होतं. आणि मी जेव्हा तिला सांगितलं की तू रेकी दे, तर तिने तिला रेकी दिली आणि म्हटलं तू तिला त्या हे कर, त्या पवित्र आत्म्याला आभार मान की तुझे मी आभार मानते आणि तू तुझ्या ज्या योनीमध्ये आहे तू सुखी राहा, म्हणजे विचार करू नकोस, तुझं जे काही राहिलंय ते मी पूर्ण करून घेते. तर त्याद्वारे मी तिला सांगितलं आणि त्याप्रमाणे स्नेहलने तिला रेकी दिली, तिच्या डोळ्यातलं पाणी थांबलं. पण त्यानंतर मला असा माझा अनुभव आला की मी तिच्याशी कनेक्ट झाले, स्नेहलच्या माम्या बहिणीशी, आणि नंतर त्या दिवशी माझ्या डोळ्यातनं कंटिन्यू पाणी होतं डोळ्यात.
नंतर मी पण स्वतः तिला हे केलं की तू जिथे असशील ह्या वैश्विक शक्तीद्वारे तू कनेक्ट झाली आहेस तर मी तुझे खूप आभार मानते आणि तुझ्या मनात जी काही आहे ते स्नेहलकडनं पूर्ण होईल. आणि मग स्नेहलनी त्यांच्या गावात जी स्वामींच्या पादुका आल्या होत्या तिथे तिची पूजा छान झाली. तिने त्या माम्या बहिणीकडनं त्यांना हे केलं नमस्कार वगैरे, आणि छान माझ्याकडनं अशी सेवा करून घेत राहा म्हणून असं तिने सगळं मागितलं. आणि त्याद्वारे म्हणजे अशी ती कनेक्ट झाली आज्ञाचक्राद्वारे तिच्या बहिणीशी, आणि त्याद्वारे मी पण कनेक्ट झाले होते. आणि तिची नंतर ते जी स्वामींची सेवा झाली आणि त्याच्यानंतर माझं ते पाणी थांबलं नंतर स्नेहल. म्हणजे असे खूप ह्या 6-7 महिन्यामध्ये स्नेहलला खूप अनुभव येतात आणि अशी ती हळवी आहे तर ती बऱ्याच ठिकाणी ती कनेक्ट होती. आणि आज्ञाचक्र तुम्हाला भाग पाडतं की तुम्ही रेकी द्या, दुसऱ्यांना हिलिंग देण्याची भावना, आणि तिच्याद्वारे बऱ्याच जणांना क्रिटिकल कंडिशनमधनं ते बाहेर आलेत आणि होत आहेत. तिच्यामुळे ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद बऱ्याच जणांना मिळत आहेत. तर खूप छान मास्टर स्नेहल, आणि असे हे आज्ञाचक्र तुमचं छान काम करायला लागतं. आणि जेव्हा कंटिन्यू विचार यायला लागतात, खूप अतिविचार पण येणं चांगलं नाही, पण जेव्हा विचार, त्या विचारांची गती थांबवण्यासाठी आज्ञाचक्राला रेकी देतो आपण, त्यांचे आभार मानतो तिथल्या अवयवाचे, तेव्हा आपले अवयव पण तिथले छान काम करायला लागतात आणि आपण आपल्या पवित्र आत्म्याचे आभार मानायला लागतो. खूप आपल्या गुरूंचे खूप आभार मानतो आणि गुरूंचा आशीर्वाद भरभरून आपल्याला जाणवायला लागतात. असे आहे हे आज्ञाचक्र. कल्पना करायची, जेव्हा आपण रेकीचं ध्यान करतो तेव्हा दोन पाकळ्या असलेलं गर्द निळ्या रंगामधलं फूल इथे उमललेलं आहे, त्याला दोनच पाकळ्या आहेत. आणि
आत्ता असा अनुभव शेअर करते मॅम. आत्ता आपलं हे सेशन चालू झालं तेव्हा मला शीतलचा मेसेज पडला की तिच्या त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट करायचंय आणि पायाचं बोट काढण्याची सर्जरी आहे, आता डॉक्टरांनी सांगितली आहे. तर ताई तुम्ही ताईंपर्यंत मेसेज पोचवा की सगळ्या ग्रुपनी हिलिंग द्या म्हणून. तर मी हे तर मला हे माहितीच नव्हतं. गुगल मीट मला वाटलं त्याच्यासाठीच आहे, पण त्याच्या आधी मीच बसले आणि रेकी दिली. आणि आता आपलं हे सेशन नंतर मी अटेंड केलं ना, उशिरा केलं, हे चालू झाले. आणि आता तिचे सेशन चालू असताना मला मेसेज आहे, ताई म्हटलं मी दिली आहे मॅडम, आत्ता म्हटलं मीटिंगमध्ये चालू आहे आत्ता हे. तर मग नंतर मी मॅडमला सांगते ग्रुप हिलिंग पण करायला. आणि मग आता तिचे परत मेसेज आले, ताई डॉक्टरांनी सांगितलंय की 3 दिवसांनंतर आपण बघूया, आपण ऑपरेशन थांबवूया. <laughs>
बघा,
आत्ताचा जस्ट रिसेंटचा अनुभव आहे, जो आत्ता आपण क्लास चालू आहे त्याच्यामध्ये मी मध्ये डिस्कनेक्ट म्हणजे नंतर कनेक्ट झाले, त्याच्या आधी तिला रेकी दिली. म्हणजे तिने सांगितलं म्हणून, कारण का बघितलं तर इथं गुगल मीट मला वाटलं त्याच्यासाठी आहे, पण ह्याच्यासाठी होती. मग मी ते आधी काम केलं, नंतर मग इकडे जॉईन झाले. आणि तिचा आत्ता मेसेज मी बघत होते सगळे, त्याच्यामध्ये तिचा मेसेज पडला की ताई गेलो आम्ही आणि असं असं आत्ता तिचा परत मेसेज पडलाय की डॉक्टरनी सांगितलं थांबा जरा 3 दिवसांनी आपण ऑपरेट करूया, बघूया आपण अजून. <chuckles>
होईल ते, आपण देऊया त्यांना ग्रुप हिलिंग देऊया नंतर.
हा, नंतर तुम्ही बघा, फॉरवर्ड करते मी.
हां, पाठव मला, मग मी बघते ते.
हा हा, ठीक आहे.
आणि आहेत म्हणजे सगळ्यांचीच आंतरिक शक्ती एकदम जागृत झालेली आहे. आणि मी म्हटलं ना, स्नेहलची तर खूप झालेली आहे, स्नेहल बऱ्याच ठिकाणी कनेक्ट होते आणि अशीच रेवती पण कनेक्ट होते आणि बरेचसे मास्टर आपले असे कनेक्ट होतात, म्हणजे त्या पवित्र आत्म्याशी कनेक्ट होतात. आणि आपण म्हणतो की याच्यातनं घाबरण्यासारखं काहीच नाही आहे, आपण चांगल्या प्रकारे त्यांच्याशी कनेक्ट होतो, कारण वैश्विक शक्ती आहे ही मंगलकारी शक्ती आहे, तिच्याद्वारे कोणाचंही चांगलंच होतं, कल्याण होतं. म्हणजे याच्यात असं नाही हे करायचं की गेलेली व्यक्ती आणि मग तिच्याशी मी कनेक्ट झाले मग घाबरून जायचं का, तर अजिबात घाबरू नका. आणि आपण आपल्यावर Cho ku rei काढत असतो, त्या समोरच्यावर Cho ku rei काढत असतो, त्यामुळे मग त्याद्वारे आपण चांगलं काम करत असतो. तर म्हणून आशीर्वादच सगळ्यांना मिळतात, याच्यातनं काही कोणाला त्रास होत नाही, एवढं लक्षात घ्या. आणि फक्त मास्टर स्नेहलला तो त्रास होत होता म्हणून माझ्याही त्या डोळ्यातनं पाणी सुरू झालं, अदरवाईज बाकी काही नव्हतं. आणि ती जेव्हा स्वामींची तिची सेवा झाली तर मला असं वाटतं स्वामींचे आशीर्वाद मिळायला लागलेत आणि ते सगळ्यांनाच मिळत आहेत आणि स्वामी सेवा करून घेत आहेत. मला वाटतं सगळ्यांकडनं सेवा करून घेत आहेत स्वामी.
अनुभव असा होता की स्वामींचं आणि माझं काही हे नव्हतं किंवा मी सेवाही करत नव्हते. पण ज्यावेळेला पहिल्यांदा आमच्या गावामध्ये त्या म्हणजे अन्नछत्रालयातल्या येतात पादुका, त्यावेळेला मी छान उभी होते, अशी छान मस्त आरती वगैरे घेऊन, आणि अचानक माझ्या डोळ्यातून जशा त्या आल्या, एंट्री केली त्यांनी, तसं माझ्या डोळ्यामधून जे पाणी चालू झालं ते अख्खा दिवस पाणी थांबत नव्हतं. आणि का ते मला कळालं नाही त्यावेळेस, ज्या वेळेला पहिल्यांदा स्वामींच्या पादुका आमच्या इथे आल्या त्यावेळेस. आणि त्यावेळेला जो शेवटचा तिचा क्षण होता तो सगळा मला दिसला, आणि तिला स्वामी घेऊन जातायत, मुक्ती देतायत हेही मला दिसलं. आणि तो दिवस माझ्यासाठी फार अवघड गेला. अख्खं गाव माझ्याकडे बघत होतं आणि मी काहीच करू शकत नव्हते, असा तो क्षण होता. आणि त्याच्यानंतर दरवर्षी पादुका येतात तेव्हा आम्ही सेवा करतो सगळी. आणि या वेळेला यावेळेस म्हणजे मला असं वाटत होतं की पोथी माझ्याकडे येईल आणि त्याच्यानंतर मी पारायण करेल, म्हणजे असं सारामृत मला वाचायची खूप इच्छा होती, पण ते कोणाकडून तरी मला मिळणार आणि नंतर मी हे करणार. आणि यावेळेस जेव्हा पादुका आल्या तेव्हा एकीने माझ्या ओटीमध्ये ती दिली मला, ओटी भरली आणि ती दिली, आणि नंतर मग मी ते सेवा चालू केली आणि मग परत ते चालू झालं आता रेकीला कनेक्ट झाल्यावर. आणि मग माझा आणि म्हणजे आत्ता जो अनुभव सांगितला तो पुढचा सगळा ताईंनी सांगितला आता.
स्वामी स्वामी मला असं वाटतं बरोबर त्याच्या त्याच्याकडून ती सेवा करून घेतात आणि तसे तसे अनुभव यायला लागतात. जसं आज सुजितला म्हटलं तुम्ही लवकरच जाणार आहे अक्कलकोटला, बहुधा स्वामी तुम्हाला बोलवत आहेत म्हटलं. त्यांनी आज सकाळचा जो अनुभव सांगितला त्यांचा शेअर केला. तर आहे स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर आहे आणि देतायत ते अनुभूती त्यांची. म्हणजे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, असं पदोपदी सगळ्यांना जाणवत आहे. आणि हे कनेक्शन आहे तुमच्या पवित्र आत्म्याचं, तुमच्या म्हणजे गुरूंशी, आध्यात्मिक गुरु तुमचे वासंतीताईंचे आशीर्वाद जसे जाणवत आहेत की वासंतीताईंशी आपण कनेक्ट होतोय, तर ह्या आज्ञाचक्राद्वारे आपले ते कनेक्शन स्ट्रॉंग व्हायला लागतात. आपल्या गुरुची काही सेवा करायची असेल तर ती सेवा आपल्याकडनं व्हायला लागते आणि कुठल्या पद्धतीने व्हायची त्या पद्धतीने ती व्हायला लागते. असं आहे आपलं आज्ञाचक्र आणि ते आहे बरोबर दोन्ही भुवयाच्या मधोमध आणि ते आहे गर्द निळ्या रंगामध्ये. याच्याबद्दल कोणाला अजून काही विचारायचं असेल तर सांगा, नाहीतर आपण पुढचं चक्र बघायला घेऊया. काही आहे का कोणाला कन्फ्युजन ह्या चक्राविषयी?
काही कन्फ्युजन नाहीये, पण एक विचारायचं आता हे त्याच्याबद्दल मला नाही माहित. माझ्या गुरुंनी मला सांगितलं होतं, ज्यावेळेस मी 1.5 वर्षापूर्वी गीता वाचायला सुरू केली होती, त्यावेळेस त्यांनी म्हणजे मला दुसरा अध्याय, दुसरा की तिसरा अध्याय सुरू झाला होता, त्यावेळेस मी म्हणलं की महाराज मला असं असं जाणवायला लागलंय की माझ्या स्वप्नात श्रीकृष्ण आले आणि त्यांनी सांगितलं की जो पण या पृथ्वीला दान करेल त्याचा विनाश होईल, असं त्यांनी मला सांगितलं. आणि भर त्याच्यामध्ये त्यांनी मला सांगितलं असं मी त्यांना सांगितलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे जे स्वप्न असतात ते प्रत्येकाला नको सांगत जाऊ, कारण त्यांनी कोण कुठल्या विचाराचा असतो ते तो तुझ्यावर ताबा मिळेल असं म्हणत होते. याचा अर्थ काय? आता हे असे पण लोक असतात का?
असं असतं ॲक्च्युली सुजित. जशा मी म्हणते की ह्या म्हणजे आपल्या ह्या जगात जशा चांगल्या शक्ती आहेत तशा वाईट शक्ती पण आहेत. त्या वाईट शक्तींचा प्रभाव कमी करण्यासाठी रेकी शक्ती आपल्याला उपयुक्त ठरते आणि आपण त्या वाईट शक्तींकडे आपण ओढल्या जात नाही, त्या आपल्यापासून लांब राहतात. तर आज्ञाचक्र जसं गुरूंचं स्थान आहे आणि आपल्याला गुरु जसे आपल्याला अनुभूती देतात तर ते सगळ्यांना सांगू नये असं म्हटलं जातं, पण काही काही अनुभव सांगितल्याशिवाय कळत पण नाहीत. तर म्हणून काही हरकत नाही आहे, एखाद्या वेळेस तुम्ही सांगत जा, एखाद्या वेळेस तुम्हाला नाही वाटलं नाही सांगावं असं तर अजिबात सांगायचं नाही.
नाही, आता इतके दिवस मी कोणालाच नाही सांगितलं, पण ते सगळे रेकी मास्टर आहेत, तिथे सर्व पवित्र आत्मा आहेत, म्हणून इथे सांगण्याचा योग आला.
अगदी बरोबर आहे. आपण इथे सगळ्यांचे चांगले विचार करत असतो एकमेकांचा, आणि आपल्या ह्याच्यात नाही कोणी वाईट एकमेकांचा विचार करत, सगळे चांगले विचार करतात. तर ठीक आहे, असे तुम्हाला म्हणजे अनुभव उलट चांगले येतात, रोज तुम्हाला काहीतरी वेगवेगळे अनुभव येत असतात सुजित, आणि तुमच्याकडनं बहुधा भरपूर काम वैश्विक शक्तीला करून घ्यायचं आहे, त्यासाठी पण हे इंट्युशन्स असतील आणि त्याद्वारे तुमचं आज्ञाचक्र अजून सक्षम होत आहे असं तुम्ही म्हणू शकता. तर छान असेच अनुभव येत राहू दे आणि तुम्हाला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहू दे अशी मी प्रार्थना करते. आणि आता आपण बघूया पुढचं चक्र.